श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या रथसप्तमी, माघ शुक्ल सप्तमी म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सातवा दिवस आणि हा दिवस रथसप्तमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेव हे 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले आणि म्हणूनच या सप्तमीला रथसप्तमी म्हटले जाते. आता या वर्षीची रथसप्तमी ही उद्या 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवारी आलेली आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि या रथसप्तमीलाच आरोग्य सप्तमी, सूर्यसप्तमी, महासप्तमी, सूर्य जयंती तर अशा वेगवेगळ्या नावांनी सुद्धा संबोधले जाते. या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा केल्याने आरोग्य आणि कीर्ती प्राप्त होते. तसेच सूर्यदेवांची पूजा केल्याने वडील आणि मुलगा यांच्यातील नात्यामध्ये गोडवा हा कायम राहत असतो. तर या रथसप्तमीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रथसप्तमीची पूजा आपण कुठे मांडायची आहे, कशी मांडायची आहे, कोणते नैवेद्य दाखवायचे आहेत, तसेच आपण दूध जे उतू घालवतो तर हे दूध उतू गेल्यावर त्यामध्ये आवर्जून आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. दूध ज्या सुगडाने आपण उतू घालवतो त्या सुगडाचे पुन्हा काय करावे, तसेच त्या दुधाचे पुन्हा काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती इन डिटेल ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, प्रथमच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान आटोपायचं आहे. त्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्याला सर्व गोष्टी ह्या सूर्य उगवण्याच्या अगोदर करायच्या आहेत. स्त्रियांनी केस वगैरे सूर्य उगवण्याच्या अगोदरच विंचरायचे आहेत. उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि हे अर्घ्य देताना या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल असेल तर टाका, नसेल तरी चालेल, लाल चंदन किंवा कुंकू, एक लाल फूल आणि तीळ टाकून अर्घ्य द्यायचे आहे. आता जर तुम्हाला लाल फूल मिळाले नाही तर तुम्ही कोणतंही फूल टाका, थोडंसं कुंकू टाका आणि तीळ मात्र आपल्याला आवर्जून या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर सूर्यदेवांना आपल्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचे आहे, धूपदीपाने ओवाळायचे आहे आणि आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यनमस्कारसुद्धा घालायचे आहेत. शक्य असेल तर या दिवशी आवर्जून सूर्यनमस्कार घालावेत.
आता आपल्याला ही झाली खऱ्या सूर्याची पूजा. यासोबतच आपल्याला पूजा मांडणी सुद्धा करायची आहे. तर ती कशी करायची तर हे सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. आता या दिवशी सूर्यदेवांची 12 नावे घेऊन सूर्यनमस्कार जे आहेत तर ते घातले जातात. तसेच या दिवशी आपण खऱ्या सूर्यदेवांची तर पूजा करायचीच असते, परंतु रथावर बसलेल्या सूर्यदेवांच्या प्रतिमेची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतात. सूर्य हा ग्रहाचा राजा असून त्याचे स्थान हे नवग्रहामध्ये आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक तर या 7 लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमीच्या दिवसापासूनच जे तापमान आहे तर ते हळूहळू वाढत जाते. या दिवशी सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम तर हे स्तोत्र भक्तिभावाने म्हटले जातात. तसेच सूर्यदेवांच्या रथाला असणारे 7 घोडे हे आठवड्यातील 7 वारांचे प्रतिनिधित्व करतात. तर रथाला जी 12 चाकी आहेत तर ती 12 राशी दर्शवतात आणि या 12 राशींचे प्रतीक म्हणूनच देवघरासमोर आपल्याला 12 धान्य ठेवून त्यांची पूजा सुद्धा उद्याच्या दिवशी करायची आहे. या धान्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तांदूळ, वाटाणा, मटकी, मूग, मका, घेवडा, मसूर, शेंगदाणे तर अशा 12 धान्यांचा समावेश असतो. आणि या 12 धान्यांची आपण ही 12 धान्ये वाटीमध्ये थोडी थोडी ठेवून त्यांची पूजा केली तरी चालेल किंवा एका मोठ्या ताटामध्ये थोडी थोडी धान्याची रास घातली आणि त्यांची पूजा केली तरी सुद्धा चालेल. यानंतर मकर संक्रांतीचे एक सुगड आपल्याला घ्यायचे आहे. या सुगडीला आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यावरती कुंकवाची 5 ठिकाणे 5 बोटे सुद्धा लावून घ्यायची आहेत. आणि आपल्या अंगणामध्ये तुम्ही गौऱ्या पेटवू शकता किंवा तुमच्याकडे चूल असेल तर चूल पेटवली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे जर कोळसा असेल, विस्तव असेल तर तो जरी थोडासा पेटवला तरी सुद्धा चालेल. आणि आपल्याला त्यावरती हे जे सुगड आहे तर ते ठेवून त्यामध्ये दूध जे आहे तर ते उतू घालवायचे आहे. पण त्यापूर्वी आपल्याला पूजा जी आहे तर ती पूजा सुद्धा मांडून घ्यायची आहे. आता ही जी पूजा आहे तर ती पूजा कुठे मांडायची तर ही पूजा आपल्याला तुळशी मातेजवळ मांडायची आहे. ज्या ठिकाणी तुमची तुळस आहे, ज्या ठिकाणावरून तुम्हाला सूर्य दिसतो तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी पूजा आहे तर ती मांडायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला त्या ठिकाणी स्वच्छता करायची आहे, रांगोळी काढायची आहे. त्यावरती एक पाट आपल्याला मांडायचा आहे. पाटाखाली तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक काढू शकता आणि पाट मांडल्यावर तुम्ही त्या पाटावरती दिवा लावायचा आहे. दिव्याची सर्वप्रथम आपल्याला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे.
आणि यानंतर तुम्ही बाळकृष्णांची सुद्धा पूजा करू शकता. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, दिव्याची पूजा, गणपती बाप्पांची पूजा, शक्य असेल तर बाळकृष्णांची पूजा करायची. त्यानंतर तुम्हाला त्या पाटावरती सूर्यदेवांची प्रतिमा काढायची आहे किंवा तुमच्याकडे जरी चित्र असेल, तांब्याचे सूर्यदेव असतील तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आदित्य रानुबाईची प्रतिमा काढायची आहे. आवर्जून आपल्याला गोपद्म जे आहेत तर 4 गोपद्म सुद्धा काढायचे आहेत किंवा तुमच्याकडे गोपद्माचा जर साचा असेल तर त्या साहाय्याने तुम्ही गोपद्माची रांगोळी काढू शकता. आणि यानंतर ह्या सर्व रांगोळ्या किंवा ही जी चिन्ह आहेत तर ते आपल्याला त्या पाटावरती काढायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची, बाळकृष्णांची पूजा करायची. त्यानंतर सूर्यदेवांची जी आपण प्रतिमा रेखाटलेली आहे तर त्या सुद्धा प्रतिमेला हळदी कुंकू अक्षता लाल फुल अर्पण करायचं आहे, आवर्जून तीळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गोपद्माची आणि आदित्य रानुबाईंची जी आपण प्रतिमा रेखाटलेली आहे तर त्याची सुद्धा पूजा करायची आहे. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही गुळ खोबरे ठेवू शकता, तिळाचे लाडू ठेवू शकता, फळे ठेवू शकता. आणि सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला ही सर्व जी पूजा आहे तर ती मांडून सुद्धा घ्यायची आहे आणि पूजा करून सुद्धा सूर्य उगवण्याच्या अगोदरच घ्यायची आहे. पूजा पूर्ण झाल्यावर धूप दीपाने आपल्याला ओवाळायची आहे आणि सूर्य उगवल्यानंतर सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. उगवत्या सूर्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि ही पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. आणि जेव्हा सूर्य उगवेल तर त्याच वेळेला आपल्याला दूध जे आहे तर ते उतू घालवायचे आहे. आपण जी चूल मांडलेली असेल किंवा विस्तव असेल किंवा तुम्ही गौऱ्या पेटवलेल्या असतील अगोदर सांगितल्याप्रमाणे, तर त्यावरती आपल्याला जे आपण सुगड घेतलेलं आहे तर त्या सुगडीमध्ये दूध ओतायचं आहे आणि ते उतू घालवायचं आहे. उगवत्या सूर्याला हे नैवेद्य म्हणून दूध उतू घालवलं जातं आणि दूध उतू जाईल तर त्यानंतर त्यामध्ये दूध उतू गेले गेले आपल्याला हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ आणि तीळ तर हे आवर्जून टाकायचे आहेत. त्यासोबतच हा उतू गेलेला दुधाचा एक खास नैवेद्य असतो आणि त्यासोबत तुम्ही पुरणपोळी, खीरपुरी तर असा नैवेद्य सुद्धा करू शकता. आणि शक्य नसेल तुम्हाला नैवेद्य करणे तर अगदी तुम्ही गुळ खोबरे किंवा खडी साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. आणि हे जे दूध उतू गेलेले आहे तर या दुधाचे पुन्हा काय करायचे आहे तर यामध्ये काही ठिकाणी भात हा सुद्धा शिजवला जातो. तर तुम्ही हे जे दूध आहे त्यामध्ये भात शिजवला तरी चालेल आणि तो प्रसाद म्हणून सर्व घरातील सदस्यांना द्यायचा आहे. आणि सोबत तुम्ही भात नाही शिजवला आणि हे फक्त दूध जे आहे तर ते जरी प्रसाद म्हणून सर्वांना दिलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर हे जे सुगड आहे तर या सुगडीचा आपण वापर पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी हे सुगड तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही रथसप्तमीची सोप्या पद्धतीने पूजा करू शकता.
आता जर तुम्हाला बाहेर चूल पेटवणे शक्य नसेल, गौऱ्या पेटवणे शक्य नसेल तर तुम्ही गॅसवरती हे जे सुगड आहे तर ते गरम करू शकता आणि बाहेर नेऊन त्यामध्ये दूध ओतलं की ते दूध जे आहे तर ते सुगड गरम असल्यामुळे आपोआप उतू जातं. आणि ही पूजा शक्यतो तुळशी मातेच्या जवळच केली जाते, जिथून सूर्य दिसतील तर तिथे केली जाते. मग तुम्ही तुमच्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये सूर्यदेवांचं दर्शन होईल अशा ठिकाणी ही पूजा मांडू शकता. रथसप्तमीचा दिवस हा सिद्ध प्रसाद ग्रहण करण्याचा दिवस मानला जातो आणि त्यामुळेच हे उतू गेलेले जे दूध आहे तर ते प्रसाद स्वरूपात प्रत्येकाने थोडे थोडे घ्यायचे असते. भगवान विष्णूंचे एक रूप म्हणजे सूर्यदेव आहेत. संपूर्ण सृष्टीला आपल्या तेजस्वी प्रकाशाने उजळून टाकणारे सूर्यदेव, तर यांचा जन्म हा याच दिवशी झाला होता आणि या दिवशी सूर्यदेवांची उपासना केल्याने मिळणारे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त असते. आणि सूर्यदेवाला अर्घ्य देताना आपल्याला आवर्जून त्या अर्ध्यामध्ये तीळ हे मात्र टाकायचे आहेत. तसेच तुम्ही काही उपाय तर हे सुद्धा या दिवशी करू शकता, जसं की आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही खसखस, लाल फूल टाकून त्या आंघोळीच्या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे.